बऱ्याच वेळा मी असं बघितलंय पेशंट्सना किंवा ज्या स्त्री आजूबाजूला आहेत थायरॉइडनी ग्रस्त, तर चेहऱ्यावर सूज येणं किंवा अंगावर सूज येणं, डोळ्यांना सारखं खाज येणं, चुनचुन करणं किंवा मूड स्विंग्स, सततचे मूड स्विंग्स आणि हृदयाची धडधड वाढणं, तर हे साईड इफेक्ट्समध्ये गृहीत धरलं जाईल का?
हं, हं. हं, हं. हं. हं, हं. हं, हं, हं. हो, अगदीच, अगदीच.
ओके.
अगदीच त्याच्यामध्ये आपण म्हणू शकतो.
हं, हं.
कारण पर्टिक्युलरली आपण जेव्हा विचार करतो आहोत साईड इफेक्ट्सचा किंवा या गोळ्यांचे आपल्यावर काय परिणाम होत आहेत.
हो.
सो त्या बाबतीत अजून एक मला हायलाईट करावंसं नक्की वाटतं इथं, की आपण जेव्हा गोळी घेतो, त्यावेळेला थायरॉक्झिन घेतो, लिओथायरॉक्झिन T4.
हं, हं. हो.
So जेव्हा हे T4 आपण घेत असतो, शरीराकडून नॅचरली एक प्रतिक्षिप्त क्रिया म्हणून आपल्या शरीरातलं कॅल्सिटोनिनसुद्धा वाढायला लागलेलं असतं.
बरं.
कॅल्सिटोनिन काय आहे? आपण पहिल्या भागामध्ये बघितलं होतं की T3, T4, TSH बरोबरच कॅल्सिटोनिन नावाचं एक हार्मोनसुद्धा आपल्या पॅराथायरॉइड ग्लँडमधून सिक्रेट होत असतं.
बरं.
सो त्याच्या नावातच त्याचा अर्थ आहे, कॅल्शियमची टोन मेंटेन ठेवण्याचं काम हे कॅल्सिटोनिन करतं.
हो.
सो जेव्हा आपल्या शरीरामध्ये हे T4 अतिरिक्त वाढायला लागतं किंवा इम्बॅलन्स व्हायला लागतं, त्याला कंट्रोलमध्ये ठेवण्याचं काम हे कॅल्सिटोनिन करतच असतं.
हं. ओके.
मग आपण आता थोडंसं ते नैसर्गिकरित्या त्याच्यावर काम न करता गोळी घेतो आहोत. गोळी घेऊन आपण फक्त थायरॉक्झिन वाढवत आहोत, T4 वाढवत आहोत.
हं. हं.
सो शरीराकडून त्या बरोबरीनेच आपल्या शरीरामध्ये कॅल्सिटोनिनचं प्रमाणसुद्धा वाढायला लागतं.
बरं.
आणि ह्या कॅल्सिटोनिनचं नॉर्मल फंक्शन आहे कॅल्शियमची टोन मेंटेन ठेवणं आहे किंवा किडनीचा क्लिअरन्स रेट सांभाळणं आहे, हार्टची कंडिशन व्यवस्थित ठेवणं आहे, किंवा हार्टमधून जे कोलेस्ट्रॉल किंवा इतर सगळे घटक वाहत असतात त्या पद्धतीनेच कॅल्शियमचा फ्लोसुद्धा शरीरात रक्तामधून होण्यासाठी हे कॅल्सिटोनिन उपयोगी ठरत असतं.
राइट. बरं. ओके.
पण जेव्हा आपण गोळ्यांचे डोस वाढवतो, गोळ्या अतिरिक्त प्रमाणात घेतो, त्या प्रमाणात शरीरात सुद्धा ते कॅल्सिटोनिन आपोआप सिक्रेट व्हायला लागतं, वाढायला लागतं आणि त्याचं नॉर्मल फंक्शनिंग डिस्टर्ब होतं आणि ते शरीरामध्ये अजूनही वेगळ्या पद्धतीने साईड इफेक्ट करायला लागतं.
हं, हं. हं. मग ते अशा पद्धतीने आपल्याला दिसायला लागतात.
अशा पद्धतीने तू पहिल्यांदा जो प्रश्न सांगितला की छातीत धडधडणं असेल, घाबरणं असेल, हार्ट रेट वाढणं असेल किंवा BP fluctuate होणं आहे, अँझायटी पण आहे, पाल्पिटेशन किंवा घाबरल्यासारखं होणं आपण जे म्हणतो आहोत, त्या गोष्टी व्हायला लागतात.
हो. हो. अँक्झायटी पण त्यात येईल का? ओके. Right, right. Right.
आणि ह्याचं प्रमाण खूप जास्त आहे.
हं, हं.
म्हणजे कॅल्सिटोनिन वाढल्यामुळं गोळीचा साईड इफेक्ट आहे हां, थोडंसं हायलाईट करते मी परत, कारण लोकांना थोडा हा विषय नवीन असणार आहे.
बरं. हो, हो, हो. नवीन असणार आहे. हं.
सो गोळ्या आपण घेतो आहोत, कॅल्सिटोनिन नॅचरली आपल्या शरीरामध्ये त्यामुळं वाढायला लागतं आणि कॅल्शियम लेवल जी आपल्या मसल्समधली आहे किंवा आपल्या बोनमधली आहे ती खेचून घ्यायला लागतं हे कॅल्सिटोनिन, अतिरिक्त वाढलेलं कॅल्सिटोनिन, आणि ते आपल्या शरीरामधून, आपल्या रक्तवाहिन्यांमधून ते वाहायला लागतं.
बरं. बरं.
त्यामुळंच त्याची एक कंडिशन दिसते की पेशंटना कॅल्शियम डिफिशियन्सी दिसते. त्यांना मसल पेन असतं, बॉडी पेन असतं, जॉईंट पेन असतं, पण ते अतिरिक्त जे कॅल्शियम असतं ते आपल्या शरीरातलं खेचलं गेलेलं असतं आणि आपल्या रक्तवाहिन्यांमधून वाहत असतं.
हो, अर्थात. हं.
आणि हे रक्तवाहिन्यांमधून वाहत असताना आपल्याला कोलेस्ट्रॉल सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांना भीती वाटते की कोलेस्ट्रॉल वाढलं तर मला हार्ट अटॅक येईल, ब्लॉकेजेस तयार होतील.
राईट. हो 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 राईट.
पण त्याच्यापेक्षा कित्येक पटीने जास्त घातक हे कॅल्सिटोनिन जेव्हा आपल्या रक्तवाहिन्यातून वाहायला लागतं तेवढा आपला त्रासदायक ते ठरू शकतं.
बापरे!
सो <chuckles>
म्हणजे एक बाजू सांभाळायला जायचं म्हटलं की दुसरी बाजू कुठेतरी कमकुवत होतीये.
दुसरी बाजू अगदी, अगदी, अगदी. आणि एक तर रिसर्च पब्लिश झाला होता मध्ये की कोलेस्ट्रॉल वाढल्यामुळं हार्ट अटॅकचं प्रमाण येणं किंवा हार्ट डिसिजेस होणं ह्याच्यापेक्षा जवळजवळ 20 ते 25% जास्त प्रमाण जेव्हा कॅल्सिटोनिन आपल्या रक्तवाहिन्यांमधून वाहत असतं ते वाढतं.
ओ. हो.
सो हार्ट डिसीज लोकांना थोडा त्यांचा अवेअरनेस आहे किंवा भीती आहे, पण थायरॉईडच्या गोळीमुळं इतका वाईट परिणाम आपल्या हृदयावर आपण करून घेतोय हे पेशंटना माहितीच नसतं.
अवेअरनेस आहे ॲक्चुअली. हां. ॲक्चुअली म्हणजे हा एपिसोड झाल्यावर मी खरंच म्हणजे आवाहन करायला मला आवडेल की ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं किती गरजेची आहे.
येस.
राईट? खूप महत्त्वाचा मुद्दा आहे हा. आणि हल्ली Doctor आता आपण जेव्हा बघतो किंवा कुठल्याही लाईफस्टाईल डिसऑर्डर्समध्ये जनरली जेव्हा लॅब टेस्ट सांगतात, सजेस्ट करतात, त्यावेळेस B12 किंवा D3ची डिफिशियन्सी ही येतेच.
It is. हं, हं, हं.
म्हणजे अगदी असा पेशंट विरळाच की ज्याच्यामध्ये ही डिफिशियन्सी नाहीये बाबा.
हो, हो, हो. आपल्याला ना असा पेशंट किंवा असा माणूसही दिसत नाही की ज्याच्यामध्ये नाहीयेत ह्या गोष्टी.
<laughs> हल्ली दिसत नाहीत. ओके. तर मग हे ट्रेंड्स अचानक कुठून सुरू झालेत किंवा मग ह्याबद्दल मी पण पाहिलंय की मग इंजेक्शनच सुरू कर B12चे अर्थात किंवा डीचे सॅशेस घे.
हं, हं, हं. हं, हं, हं. हो, हो. किंवा टॅबलेट पण असतात.
हे ब्लाइंडली फॉलो करतात.
हो.
मग हे कितपत योग्य आहे थायरॉइडमध्ये सुद्धा?
हं, हं. थायरॉईड काय किंवा नॉर्मल पेशंट्समध्ये सुद्धा जेव्हा ही डिफिशियन्सी असणार आहे की फक्त डिफिशियन्सी आहे, त्या पेशंटनी सुद्धा अननेसेसरी कुठलेच मेडिसिन्स तर घेऊच नयेत आणि सप्लिमेंट्स तर त्याहून घेऊ नयेत.
हो. हं, हं. हो.
कारण शरीरामध्ये ज्या गोष्टी नॅचरली प्रोड्यूस होणं आवश्यक असतं तर त्या वेनी व्हायला पाहिजेत.
बरोबर.
त्याच्यासाठी आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. येस, ऑफकोर्स डिफिशियन्सी आहे तर ती भरून येण्यासाठी आपण ठराविक कालावधीसाठी सप्लिमेंट्स घेतले तर नक्कीच ते मान्य आहे आपल्याला.
हं, हं. हं.
कारण जी डिफिशियन्सी असते ती डाएटनी भरून यायला थोडा जास्त कालावधी लागतो.
हो.
सो एखाद्या पेशंट्सला व्हिटॅमिन B12 deficiency आहे, व्हिटॅमिन D3 deficiency आहे, तर त्यांनी त्याचे सप्लिमेंट्स घ्यावेत, पण ठराविक कालावधीसाठी.
हं, हं.
समजा मला एकच महिन्यासाठीचे मेडिसिन गरजेचे आहे तर मी तेवढेच घेणं गरजेचं आहे.
हं.
पण हाही लॅक्युना आत्ताच्या करंट ट्रीटमेंटमध्ये दिसतोय की जनरलाइज सगळेजणच कंटिन्युअसली मला थोडीशी न्यूट्रिशनची गरज आहे, मला काहीतरी ताकदीसाठी हवं आहे, त्यामुळे अननेसेसरी हे चालू असतं.
हं. किंवा एक्झॅक्टली. किंवा मग थोडं जरी थकवा आल्यासारखं जाणवलं, पायाला गोळे पाय ओढतायत असं जाणवलं तरी स्वतःच डायग्नोज करतात की मला व्हिटॅमिन B12ची डिफिशियन्सी आहे बहुधा आणि मग इंजेक्शन सुरू करतात.
हो. व्हिटॅमिन ॲक्चुअली घेत राहतात. सो ओव्हर डोससुद्धा कुठल्याच मेडिसिनचा किंवा कुठल्याच सप्लिमेंटचा आपल्याला आवश्यक नाही आहे.
Perfect. Right.